या व्हिडिओमध्ये आपण मानवी रक्ताभिसरण संस्था यावर आधारित अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये 100% येणार म्हणजे येणारच. जेवढेही प्रश्न मानवी रक्ताभिसरण संस्थेवर तयार होतात ते सर्वच्या सर्व प्रश्न यामध्ये घेतलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरा कोणताही प्रश्न येणार नाही. जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे माहीत असतील तर अगदी खाली कमेंट बॉक्समध्ये 2 ते 3 सेकंदामध्ये कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक 1, रक्ताचा रंग कोणत्या घटकामुळे लाल असतो? रक्ताचा रंग कोणत्या घटकामुळे लाल असतो? याचं उत्तर आहे हिमोग्लोबिन. रक्तामध्ये एक घटक असतो, त्याला आपण HB सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, रक्ताचा HB blood check केल्यानंतर आपल्याला सांगितलं जातं की तुमचा HB एवढा आहे, तर ते HB म्हणजे हिमोग्लोबिन, त्यामुळे रक्ताचा रंग लाल असतो. प्रश्न क्रमांक 2, हिमोग्लोबिनमध्ये कोणता घटक आढळतो? हिमोग्लोबिनमध्ये कोणता घटक आढळतो? याचं उत्तर आहे लोह, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, हिमोग्लोबिन कशापासून बनते? हिमोग्लोबिन कशापासून बनते? याचं उत्तर आहे प्रोटीन, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 4 आहे, कोणत्या रोगामध्ये रक्त गोठत नाही? कोणत्या रोगामध्ये रक्त गोठत नाही? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हिमोफिलिया. हिमोफिलिया हा असा रोग आहे त्यामध्ये रक्त गोठत नाही. समजा एखाद्याला जखम झाली तर त्यामधून रक्तप्रवाह कायमचा चालू राहतो, ते रक्त लवकर गोठतच नाही. प्रश्न क्रमांक 5 आहे, शरीरामध्ये रक्त गोठण्यापासून कोण रोखते? शरीरामध्ये रक्त गोठण्यापासून कोण रोखते? याचं उत्तर आहे हिपॅरिन, पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, हिपॅरिन कोठे तयार होते? हिपॅरिन हा घटक कोठे तयार होतो? याचं उत्तर आहे यकृत. आपल्या यकृतामध्ये हिपॅरिन तयार होते. हिपॅरिनचं मुख्य कार्य काय आपण पाहिलं की शरीरामध्ये रक्त गोठवण्यास विरोध करते, रक्त गोठवू शकत नाही. प्रश्न क्रमांक 7, रक्ताच्या अध्ययनाला काय म्हणतात? रक्ताच्या अध्ययनाला काय म्हणतात? याचं उत्तर आहे हिमॅटोलॉजी, पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, रक्त गोठण्यासाठी कोण मदत करते? रक्त गोठण्यासाठी कोण मदत करते? याचं उत्तर आहे प्लेटलेट्स, पर्याय क्रमांक 2. प्लेटलेट्सचं कार्य काय? ज्यावेळेस एखादी जखम होते, ठीक आहे, शरीराला काहीतरी जखम किंवा इजा होते आणि तिथून रक्तप्रवाह ज्यावेळेस होऊ लागतो त्यावेळेस पहिल्यांदा तिथे प्लेटलेट्स येतात. या प्लेटलेट्स अशा प्रकारे त्या जखमेच्या जिथून रक्तप्रवाह होत आहे तिथे जमा होतात आणि त्यामुळे रक्त इथं गोठलं जातं. प्रश्न क्रमांक 9 आहे, प्लेटलेट्सची मृत्यू कोठे होतो? प्लेटलेट जे आहे ते मरण पावतात. आता आपल्याला माहित आहे प्लेटलेट्समध्ये काय आहे तर रक्तामधील एक घटक आहे. ठीक आहे, रक्तामधील घटक आहे, रक्तपेशी आहेत. या रक्तपेशी प्रत्येक आता RBC असतील म्हणजे लाल रक्तपेशी, WBC म्हणजे पांढऱ्या रक्तपेशी, यांचा एक जीवनकाळ असतो. त्यानंतर त्या ज्या पेशी आहेत त्या मरतात. त्यामध्ये प्लेटलेट्स जो घटक आहे त्या प्लेटलेटचा मृत्यू कोठे होतो? याचं उत्तर आहे प्लीहा. पर्याय क्रमांक 3 ह्याचं योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवायचे सर्वच्या सर्व प्रश्न तुम्हाला अतिशय महत्त्वाचे आहेत. याची PDF जर तुम्हाला हवी असेल तर आपला WhatsApp Group जॉईन करा, तिथे तुम्हाला याची PDF मिळून जाईल. प्रश्न क्रमांक 10, रक्त गोठण्यासाठी कोणते व्हिटॅमिन मदत करते? रक्त गोठण्यासाठी कोणते व्हिटॅमिन म्हणजे जीवनसत्व मदत करते? याचं उत्तर आहे व्हिटॅमिन के. जीवनसत्व क जे आहे ते रक्त गोठण्यासाठी मदत करतं. प्रश्न क्रमांक 11 आहे, सॉरी जीवनसत्व के जे आहे ते रक्त गोठण्यासाठी मदत करतं. पुढचा प्रश्न आहे, पेशींमधील तरल पदार्थ कोणता असतो? पेशींमधील तरल पदार्थ कोणता असतो तर प्लाझ्मा. पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, प्लाझ्मामध्ये पाण्याचे प्रमाण किती असते? प्लाझ्मामध्ये पाण्याचे प्रमाण किती असते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्लाझ्मामध्ये एकूण 90% पाणी असते. प्रश्न क्रमांक 13, रक्ताचा किती टक्के भाग प्लाझ्मा असतो? रक्ताचा किती टक्के भाग प्लाझ्मा असतो? याचं उत्तर आहे 55%. पर्याय क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14, पदार्थाची चतुर्थ अवस्था कोणती? आता पदार्थाच्या 3 अवस्था आपण स्टडी केलेल्या आहेत. इयत्ता 8वीच्या पुस्तकामध्ये आहे की पदार्थाच्या 3 अवस्था त्यामध्ये दिलेल्या आहेत. त्यामध्ये द्रव, स्थायू आणि वायू या पदार्थाच्या 3 अवस्था आहे आणि चौथी जी अवस्था आहे त्याला प्लाझ्मा म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, रक्तात कोणता धातू आढळतो? रक्तामध्ये कोणता धातू आढळतो? आपण मगाशीच पाहिलेलं आहे की रक्ताचा रंग जो आहे तो लाल कशामुळे असतो? हिमोग्लोबिन, त्याला आपण HB म्हणतो. आणि ते HB कशामुळे, HB मध्ये जे आहे ते लोह असते. ठीक आहे, लोहात ज्यावेळेस पाण्याची संपर्क येतो त्यावेळेस लोह गंजलं जातं. ठीक आहे, लोह गंजते, लोह म्हणजे लोखंड, त्यावेळेस त्याचा लालसर कलर होतो. त्याचप्रमाणे रक्तामध्ये पाणी आणि ऑक्सिजन असते, H2O आणि ऑक्सिजन असतं. त्यामुळे त्या लोहावर गंजण्याची प्रक्रियासारखा झाल्यामुळे रक्ताचा कलर लाल असतो. आणि रक्तामध्ये कोणता धातू आढळतो तर लोह. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. मॉक टेस्ट सोडवण्याचा सराव होणार आहे. याचं उत्तर आहे प्लीहा. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, RBCचे स्मशान कशाला म्हणतात? RBCचे स्मशान जे आहे ते प्लीहाला म्हणतात. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 18, ब्लड बँकेमध्ये रक्त किती तापमानावर सुरक्षित ठेवले जाते किंवा साठवून ठेवले जाते ज्यामुळे रक्त जे आहे ते खराब होत नाही? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 40 डिग्री फॅरेनहाइट. त्याचं मापक काय आहे? डिग्री फॅरेनहाइट असं लक्षात ठेवायचं आहे. 40 डिग्री फॅरेनहाइटवर ब्लड बँकेमध्ये रक्त जे आहे ते सुरक्षित ठेवले जाते. प्रश्न क्रमांक 19 आहे, खालीलपैकी कोणते रक्तगट आहेत? तर याचं अतिशय सोपा प्रश्न आहे. हे सर्वच्या सर्व जे आहे ते रक्तगट आहे, ए, बी, AB आणि ओ. प्रश्न क्रमांक 20, रक्तगटाचा शोध कोणी लावला? रक्तगटाचा शोध कोणी लावला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लँडस्टीनर. लँडस्टीनर या शास्त्रज्ञाने रक्तगटाचा शोध लावला. प्रश्न क्रमांक 21, सर्वदाता रक्तगट कोणता आहे? सर्वदाता रक्तगट म्हणजे एखादा जो रक्तगट आहे त्या रक्तगटाचं रक्त जे आहे ते बाकीचे जे सर्व रक्तगट आहेत त्या व्यक्तींना ते रक्त चालतं, त्याला सर्वदाता रक्तगट असं म्हटलं जातं. याचं उत्तर आहे ओ, पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22, सर्वग्राही रक्तगट कोणता आहे? याचं उत्तर आहे AB, पर्याय क्रमांक 3. AB या रक्तगटाला ए या रक्तगटाचं रक्त चालतं, बी या रक्तगटाचं रक्त चालतं, AB या रक्तगटाचं सुद्धा रक्त चालतं आणि ओ या रक्तगटाचं सुद्धा रक्त चालतं. त्यामुळे AB या रक्तगटाला सर्वग्राही, युनिव्हर्सल ॲक्सेप्टर असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 23 आहे, RH factor कशाशी संबंधित आहे? RH factor कशाशी संबंधित आहे? तर रक्ताशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. आता ही RH factor जो आहे तो RH फॅक्टरवरून तुमचा जो रक्तगट आहे, आपला जो रक्तगट आहे तो रक्तगट RH फॅक्टरवरून ठरवला जातो. त्यामुळे RH factor हा खूप महत्त्वाचा घटक आहे. प्रश्न क्रमांक 24, RH फॅक्टरचा शोध कोणी लावला? RH फॅक्टरचा शोध कोणी लावलेला आहे? लँडस्टीनर आणि विनर या दोन शास्त्रज्ञांनी RH फॅक्टरचा शोध लावलेला आहे. महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंट आहे सर. हे क्वेश्चन तुम्ही लिहून सुद्धा घेऊ शकता मित्रांनो. त्याचबरोबर आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा WhatsApp Group जॉईन करा, तिथे तुम्हाला याची PDF free of कॉस्टमध्ये मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 25 आहे, रक्तदाब कोणत्या ग्रंथीद्वारे नियंत्रित केला जातो? रक्तदाब कोणत्या ग्रंथीद्वारे नियंत्रित केला जातो? याचं उत्तर आहे ॲड्रेनल ग्रंथी. पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 26, कोणत्या अवयवामध्ये रक्त शुद्ध होते? कोणत्या अवयवामध्ये रक्त शुद्ध होते? अतिशय सोपा प्रश्न आहे. प्रश्नांचे जर उत्तर तुम्हाला माहीत असतील तर नक्की कमेंट करा. याचं उत्तर आहे किडनी. पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 27, रक्तशुद्धीकरणाच्या प्रक्रियेला काय म्हणतात? रक्तशुद्धीकरणाच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर डायलिसिस म्हणतात. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28 आहे, मूत्राचे निर्माण कोठे होते? ज्यावेळेस रक्त शुद्ध होतं कोठे होतं? तर किडनीमध्ये होतं. त्यावेळेस एक वेस्टेज जे मटेरियल आहे त्याला युरिन म्हटलं जातं, मूत्र. तर या मूत्राचे निर्माण कोठे होते? याचं उत्तर आहे किडनी. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29, मानवी वृक्कामध्ये तयार होणार, ज्याला आपण किडनी स्टोन म्हणतो, ठीक आहे. वृक्क म्हणजे काय? तर किडनी. लक्षात ठेवायचं, वृक्क म्हणजे किडनी. तर तो खडा कशापासून बनलेला असतो? तर कॅल्शियम ऑक्झलेट. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. तो खडा किडनी स्टोन जो आहे तो कॅल्शियम ऑक्झलेटचा बनलेला असतो. प्रश्न क्रमांक 30, रक्ताचा pH किती असतो? रक्ताचा pH किती असतो? उत्तर आहे 7.4. पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 31 आहे, रक्तदाब मोजणाऱ्या यंत्राला काय म्हणतात? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 स्फिग्मोमॅनोमीटर. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर आहे. आता स्टेथोस्कोप जो आहे तो स्टेथोस्कोपद्वारे काय मोजलं जातं? तर हृदयाचे ठोके मोजले जातात. थर्मामीटर जे आहे ते तापमान मोजण्यासाठी वापरलं जातं आणि हायग्रोमीटर जे आहे, हायग्रोस्कोप लिहिलेलं आहे सॉरी, पण ते हायग्रोमीटर हे एक उपकरण असतं. त्या हायग्रोमीटरद्वारे काय मोजलं जातं? तर हवेतील जी आर्द्रता आहे, हवेतील आर्द्रता मोजली जाते. प्रश्न क्रमांक 32, सर्वात प्रथम रक्ताभिसरण संस्थेचा अभ्यास कोणी केला? सर्वात प्रथम रक्ताभिसरण संस्थेचा अभ्यास कोणी केला? तर विलियम हार्वे या शास्त्रज्ञांनी. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 33 आहे, शरीराकडून हृदयाकडे रक्त घेऊन जाणाऱ्या रक्तवाहिनीला काय म्हणतात? शरीराकडून, ठीक आहे, शरीराकडून हृदयाकडे जी रक्तवाहिनी रक्त घेऊन जाते त्या रक्तवाहिनीला शिरा म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे.